चला तर मग आज आपण करूयात कोथिंबीरची वडी त्यासाठी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे हे आहे त्यासाठीचं सर्व साहित्य लेट स्टार्ट कोथिंबीर मध्ये डाळीचं पीठ म्हणजे बेसन टाकून कोथंबीरचा गोळा करून आता कोथंबीरचे गोळे पातळीत घेऊन कुकर मध्ये वापरून घ्यायचे

ये कोथिंबीर तो तो वडी अपनी तैयार है आशास की रेसिपी पाना चाहती फॉलो करा मम्मी डेली रेसिपी रेसिपी आवडल्यास लाइक करा कमेंट मध्ये नक्की सांगा कशी यते नेक्स्ट व्हिडिओ मध्ये भेटू